यमुनेच्या काठावर घसरला पाय, यमुनेच्या काठावर घसरला पाय, या नंदाच्या पोराला करू तरी काय, या या नंदाच्या पोराला करू तरी काय, या या गवळ्याच्या पोराला करू तरी काय. यमुनेच्या काठावर घसरला पाय, यमुनेच्या काठावर घसरला पाय, नंदाच्या पोराला करू तरी काय, या या नंदाच्या पोराला करू तरी काय. वर येण्याला दिला मी हात, वर येण्याला दिला मी हात, ढकलून देल मला पाण्यात, ढकलून देल मला पाण्यात, खोल खोल पाण्यात करी हाय हाय, खोल खोल पाण्यात करी हाय हाय, नंदाच्या पोराला तरी काय, या या नंदाच्या पोराला करू तरी काय,
या गवळ्याच्या पोराला करू तरी काय.
यमुनेच्या काठावर घसरला पाय, यमुनेच्या काठावर घसरला पाय, नंदाच्या पोराला करू तरी नंदाच्या पोराला करू तरी काय.
बाई थोडस बाजूला ये.
धूत मी होते चिरण चोळी, धूत मी होते चिरण चोळी, अवचित आला श्याम मुरारी, अवचित आला श्याम मुरारी. घाबरला जीव माझा टकमक पाय, घाबरला जीव माझा टकमक पाय, नंदाच्या करू तरी काय, नंदाच्या पोराला करू तरी काय.
कानाला या या
यमुनेच्या काठावर घसरला पाय, यमुनेच्या काठावर घसरला पाय, नंदाच्या पोराला करू तरी काय, या या गवळ्याच्या पोराला करू तरी काय. गोपाल कृष्ण भगवान.
की.